शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या विधानसभा निहाय बैठका ज्या सुरू होत्या जागा वाटपाच्या दृष्टीनं त्या बैठका संपलेल्या आहेत आणि महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गट हे शंभर ते एकशे पाच जागा मागण्याचा मिळवण्याचा प्रयत्न करणार आहे. मुंबईमधल्या विधानसभा मतदारसंघांविषयीची एक बैठक लवकरच मातोश्रीवर होईल. महाविकास आघाडीमध्ये विद्यमान आमदार असलेले मतदारसंघ हे त्या त्या पक्षालाच मिळणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे जे मतदारसंघ दोन हजार एकोणीस मध्ये या पक्षांनी जिंकलेले आहेत, महाविकास आघाडीनं जिंकलेले आहेत, ते मतदारसंघ त्या त्या पक्षांनाच मिळतील अशा प्रकारचा एक प्रमुख निकष जागा वाटपामध्ये महाविकास आघाडीकडनं लावला जाईल अशी शक्यता आहे. शिवसेनेचा शिवसेना ठाकरे गटाची शंभर ते एकशे पाच जागांची मागणी नेमकी पूर्ण होऊ शकते का, या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. देवेंद्र कोल्हटकर आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे जाऊया. देवेंद्र.
कविता, आपल्याला माहिती आहे की विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बैठक सत्र जे आहे ते ठाकरे गटाचं सातत्याने सुरू असलेलं पाहायला मिळतंय. गेल्या आठ ते दहा दिवसापासून मातोश्रीवर महाराष्ट्रातील जे विविध जिल्हे आहेत तिथले जे मतदारसंघ आहेत याचा आढावा स्वतः उद्धव ठाकरे यांनी घेतलेला आहे. या सगळ्या बैठकीसाठी त्या त्या जिल्ह्यातील जे प्रमुख पदाधिकारी असतील, जिल्हाध्यक्ष असतील, शहर प्रमुख असतील, समन्वयक असतील, त्यांची बैठक जी आहे ती मातोश्रीवरती पार पडलेली आहे. हे बैठक सत्र संपलेलं आहे आणि यामध्ये जो एक आढावा घेण्यात आलेला आहे त्यानुसार शंभर ते एकशे पाच जागा ज्या आहेत त्या मिळवण्याचा महाविकास आघाडीमध्ये प्रयत्न ठाकरे गटाचा असणार आहे. शिवाय जे विद्यमान जागा ज्या पक्षांकडे आहेत त्या पक्षांकडेच राहतील, काही जागांची जी आहे ती अदलाबदल होऊ शकते. शिवाय ज्या एका एखाद्या जागेवरती अधिक महाविकास आघाडीमधील दोन किंवा अधिक पक्षांचा क्लेम असेल त्याबाबतचा तोडगा जो आहे तो लवकरच काढला जाणार आहे. एकूणच या सगळ्या अनुषंगिक जे आहे ते ठाकरे गट जो आहे ते स्वतःची चाचपणी करताना पाहायला मिळतो. त्या दृष्टीने बैठका पार पडतात, दुसरीकडे महाविकास आघाडीच्या बैठका पार पडतात आहे. त्यामुळे जवळपास सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ठाकरे गटाच्या स्वतःच्या अनुषंगे निश्चितीकडे आलेल्या आहेत आणि येत्या काही दिवसामध्ये याबाबतचा माहिती जी आहे ती देखील समोर येणार आहे. मात्र आपल्याला जी आता या बैठकांमधून माहिती मिळते त्यानुसार ठाकरे गटाची तयारी जी आहे ती जवळपास महाराष्ट्रभरातली जी आहे ती पूर्ण झालेली आहे. जवळपास शंभर ते एकशे पाच जागा ज्या आहेत ते लढवण्याच्या महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गट तयारीत आहे.
देवेंद्र, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर जागा वाटपाच्या चर्चा अंतिम टप्प्यामध्ये आलेल्या आहेत आणि या चर्चा अंतिम टप्प्यामध्ये आलेल्या असताना प्रत्येक पक्षानं आपापल्या आपल्या आपल्या पक्षाला किती जागा मिळाव्यात यासाठीचे आकडे निश्चित केलेत. शिवसेना ठाकरे गटाला महाविकास आघाडीमध्ये शंभर ते एकशे पाच जागांची अपेक्षा आहे.